मोदी आवास योजनेअंतर्गत VJNT लाभार्थी निवड करून प्रत्यक्ष यादी तयार करणे. पहिला मुद्दा, आवास प्लस सिस्टीम पात्र यादीमध्ये 11 लोक आहेत. ड यादी आम्ही म्हणतोय प्रत्येक वेळेस, त्यामध्ये एकच गुरुवांचा आहे, कोण? बाबू गुरव, बाबू रामू गुरव. तो काय होऊन जाईल ते 11, जसं उद्दिष्ट येईल तो कंप्लीट होईल. दुसरा मुद्दा, आवास प्लस सिस्टीम अपात्र यादी. त्यामध्ये सिस्टीमना अपात्र केलं, त्यामध्ये बाळकृष्ण भीमराव लोहार, सुरेखा लक्ष्मण गुरव, शेवंता शेटप्पा गस्ते, लक्ष्मी प्रदीप गुरव, पराप्पा काय? लक्ष्मी पराप्पा गुरव, राजाराम प्रकाश लोहार, कृष्णाबाई शिवाजी सुतार, भैरू बसाप्पा गुरव, शिवबाई दत्तू कोरे, अनुषा कृष्णा लोहार, महादेव अशोक गुरव, चंद्राबाई लगमाना गुरव, नारायण रामू गस्ते, संजय भीमराव गस्ते, लक्ष्मण शंकर परीट, ओमकार श्रीकांत कोरवी, शिवाजी भीमराव गुरव, सुनील गुंडू गुरव, दुंडाप्पा इराप्पा गुरव, कल्लाप्पा राम गुरव, चाळू मारुती गुरव, उत्तम नाना सुतार, सुषमा दत्तात्रय गुरव, राघव निंगाप्पा गुरव ही आणि लक्ष्मी चाळू गस्ते आणि मारुती सत्याप्पा गुरव ही सिस्टीमनं अपात्र केलेली आहे. जे 11 मंजूर झालेले आहेत ना डची, ती पात्र ती झाली. त्याच्याबरोबर सिस्टीमनं जे अपात्र केले आहेत, जे आहे नाहीत, त्यात ओपन पण आहेत. फक्त आता यादी काढल्या कुठली VJNT. आता मला समजा बाळकृष्ण भीमराव लोहार यांचं जर कास्ट सर्टिफिकेट असेल, VJNT जर कास्ट सर्टिफिकेट नसेल तर घरकुल मंजूर होणार नाही. फक्त VJNT दाखला आवश्यक आहे यासाठी. त्यामध्ये ज्यांचं VJNT आता कास्ट सर्टिफिकेट त्यांची मंजूर होऊन आम्ही पाठवतो, ह्याच्यात काय विषय नाही. द्यावेगळे आहेत का ह्याच्यातली कोण इथं? तुमचा आहे आणि कुणाचा आहे? आहे ना, तुमचं आहे का ह्याच्यात?
ग्रामपंचायतच्या सूचनेनुसार व शासनाच्या आलेल्या परिपत्रकानुसार विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. विशेष ग्रामसभेचे विषय माननीय ग्रामपंचायतचे ग्रामसेवक साहेब विजय जाधव यांनी आपल्यासमोर मांडलेले आहेत. या मिटिंगला उपस्थित आमच्या ग्रामपंचायत डेप्युटी सरपंच देसाई मॅडम, त्यासोबत सदस्य डवले मॅडम, चौगुले मॅडम व विजय गुरव साहेब हे वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्यांचंही सरचे स्वागत. त्यासोबत आमच्या गावचे माजी नायब तहसीलदार RD गोरे साहेब, त्यासोबत आमच्या गावच्या बचत गटाच्या CRP madam Sheetal Mangle, त्यासोबत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शुक्राचार्य चव्हाण, त्यासोबत विठ्ठल रुक्मिणी दूध संस्थेचे चेअरमन विष्णू मुगळे हे इथे वेळात वेळ काढून उपस्थित राहिले. त्यांचंही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं सहर्ष स्वागत व आभार व्यक्त करतो. या विशेष ग्रामसभा आयोजित करण्यामागचं दृष्टिकोन इतकाच होता आजचा. आपण साहेबांनी वाचून दाखवल्याप्रमाणे आपण सर्व विषय वाचलेले आहेत. यातील महत्वाचा प्रामुख्याने विषय जे VJNT धारक गावातील लोहार, सुतार, गुरव व इतर समाजाचे लोक आहेत, यांच्याकडे ज्यांचा जातीचा दाखला आहे, त्यांना आलेल्या परिपत्रकानुसार घरकुल मंजूर करण्यासाठी आपण आज अर्ज स्वीकारत आहोत. ज्यांची यादीमध्ये पहिले आपण राजू लोहार यांचं नाव म्हणजे जशी घेतली होती त्यांची पात्र झाली होती, काही अपात्र नावं होती, यांची सुद्धा सर्वांची नावं परत आपण यादीतून पाठवणार आहे. पण ज्यांचं यादीमध्ये नावच नाही त्यांचीही नावं आपण परत घेत आहोत. ज्या आजच्या विशेष ग्रामसभेला कोणी उपस्थित नसेल, वेळात वेळ काढून आलं नसेल, त्यांनी कृपया आज दिवसभरात आपली नावे आमच्या ग्रामपंचायतीकडे नोंद करावीत. ऐनवेळी असं व्हायला नको, मला माहीत नव्हतं आणि माझं नाव नजर चुकीन राहिलेलं असतं. कृपया आपण ही यादी परत एकदा सर्वांनी, मला वाटतं सोमवारी 24 तारखेला पाहावी, आपलं खरंच यादीतून नाव पाठवलं न पाठवलं याचा सुद्धा सर्वांनी अभ्यास करावा. कारण चुकून कुणाचं नजर चुकीन नाव राहिलं तर काय होतं, आमच्या ग्रामपंचायतीवर पूर्णपणे 100% दोष येतो आणि त्याला टार्गेट केलं जातं. इथं कुठल्याही प्रकारचं राजकारण किंवा कुणाचं जाणून बुजून कुणालाही अपात्र करण्याचा आम्हाला अधिकार नाही. आपण दिलेलं नाव तसंच्या तसं आम्ही वरती पाठवत असतो. ते पात्र करण्याची सिस्टीम आहे, ते पात्र अपात्र त्यांनी ठरवलेलं असतं. आपण आलात त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत व आभार करतो. त्यासोबत ज्या वेळेला आता आपल्या मराठी शाळेचा विषय इथं उपस्थित झाला, मराठी शाळेमध्ये पद भरपूर कमी आहे, 49 मुलं उपलब्ध आहेत. आम्ही कालच शाळेला भेट दिली होती. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शुक्राचार्य चव्हाण, शाळेचे मुख्याध्यापक माझे मित्र भरत कदम, आम्ही काल जाऊन शाळेमध्ये चर्चा केली. आपल्याला शिक्षक, आपण गट शिक्षण अधिकारी साहेबांच्या सोबत मी गडहिंग्लज तालुक्याला स्तरावर चर्चा केलेली आहे. आपल्याला शिक्षक हे 30 तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत 2 शिक्षक मराठी शाळेला उपलब्ध होतील. आणि काल आम्हाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पप्पू चव्हाण यांनी असं सुचवलेलं आहे, बाबा आम्ही 8 ते 10 हजार रुपये आमच्या त्या स्तरावर पैसे उपलब्ध करून देतो आणि तुम्ही गावातील 2 विद्यार्थी किंवा मुलं मुली तिसरी आणि चौथीचा शिकवण्यासाठी कोण पात्र असतील तर कंत्राटी बेसवरती भरती करणार आहोत. 2 कोण विद्यार्थी गावातील तयार होणार असतील तर तिसरी आणि चौथीचा वर्ग शिकवण्यासाठी त्यांना प्रत्येकी 4,000 रुपये पगार महिन्याला 2 मुलांना 8,000 रुपये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पप्पू चव्हाण यांनी जबाबदारी ही स्वीकारलेली आहे. त्या पैशाची त्या जे कोण कंत्राटी शिक्षक तिथं नेमल्यानंतर उपस्थित राहतील त्यांना पेमेंट हे 1 तारखेला देण्यात येईल. कोण इच्छुक असेल त्यांनी आपले विशेष जे आपलं शिक्षण आहे त्या सगळ्या पेपर जोडून आपण अर्ज शाळा व्यवस्थापन समिती किंवा ग्रामपंचायतकडे द्यावेत ही आपल्याला विनंती करत आहे. आपली जी मुलं बाहेर जात आहेत, हे आता आपल्या शाळेत 2 शिक्षक आहेत, 2 येणारे शिक्षक 4, आणि आपण कंत्राटी पद्धतीवर जर का 2 शिक्षक भरवले तर सरासरी 6 शिक्षक आपल्याकडे उपलब्ध होतात. शाळा आपली चांगल्या पद्धतीने शिकवली जाते, शिक्षक आपल्याला चांगले लाभलेले आहेत. कृपया आपण गावातून लहान मुलांना बाहेर शाळेला पाठवण्याची काही गरज नाही. कृपया जे संस्कार आहेत ते बाहेर गेल्यावर तसेच राहतील याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. आपल्या शाळेत 8वीपर्यंत शाळा आहे, त्याच्यानंतर आपण 10वीपर्यंत शिवराय स्कूलला पाठवू शकतो. आपल्याकडे आपल्या नजरेत आपली मुलं राहतात, बिघडले जात नाही, संस्कार आपले आहेत ते तसे टिकून राहतात. तुम्ही आजूबाजूच्या गावची मुलं बघितला, त्या मुलामध्ये आणि आपल्या मुलांच्या मध्ये भरपूर फरक आहे. कृपया मुलांना शाळेतून बाहेर न घातलेलं मला तरी वाटतं बरं आहे. काही आपल्या अडचणी असतील तर आपण इथं मांडा, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतील तर आपण वरिष्ठांच्याकडे जाऊया. प्रॉब्लेम जास्तीत जास्त कसा सॉल्व्ह करता येईल याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आपल्या एखाद्या मुलाला जर का आपण बाहेर पाठवलं तर तो मुळातून विषय आपल्याला खोडता येणार नाही, त्याच्यावर पूर्णपणे मुद्दा कसा निकालात काढता येईल त्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासोबत शनिवारी 22 तारखेला आजच्या सामनगडचे शेवटचे किल्लेदार मुंजाबा कदम यांच्या समाधीस्थळाचं आम्ही पायाभरणी करणार आहोत. चर्चा यावर झालेली होती 6 महिन्यापूर्वी, पण माननीय लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राजेश पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून व तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून 65 लाख रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. या कामाची पायाभरणी आपण शनिवारी दिनांक 22 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता करणार आहे. आपण या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहायचं. नंतर हे पैसे इतकं बजेट का लावलं, कशासाठी लावलं, आपल्याला काही मुद्दे असतील तर आपण ते बोलू शकता, मांडू शकता. बाहेर चर्चा केल्यानंतर कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. ह्याही चांगल्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी वेळात वेळ काढून उपस्थित राहावं आणि कोणत्या आपल्या शंका असतील तर आपण इथं मांडाव्यात. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि ही सभा आजची संपली अशी जाहीर करतो. धन्यवाद.